कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना.
पंकजाताई लोकसभेमध्ये गेल्या, त्या नुसत्या खासदार राहणार नाहीये, हे सगळं सगळे लोक जाणतात, हा विश्वास सगळ्याला आहे. पंकजाताई नुसत्या खासदार न राहता त्या नामदार केंद्रामध्ये होणार आहे.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं।
मित्रो, त्या बळीराजाच्या जीवावर पंकजाताईला शब्द दिलेला आहे, माझा शब्द वाया जाऊ देऊ नका. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपण बीड जिल्ह्याच्या लोकसभेसाठी उभा असणाऱ्या पंकजाताई यांना गेवराई तालुक्यातनं सर्वाधिक मताधिक्य देण्याच्या प्रत्येकाने इथं खूणगाठ बांधावी हीच अतिशय नम्रपणे विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के.
मग इथं आपल्या ताई आहेत, ज्या देशाच्या नेत्या आहेत, ज्यांची उठ बस देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये गेल्यानंतर देशाच्या प्रधानमंत्र्यासोबत, गृहमंत्र्यासोबत, अनेक मंत्र्यासोबत त्यांची इच्छा असो नसो त्या सुद्धा मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून बसलेला असतील, तर त्यावेळेस आपल्या या बीड जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न सुटतील का नाही हे मला तुम्ही सांगा.
मुंडे साहेब एक वाक्य नेहमी म्हणायचे, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. तेच वाक्य माझ्या जीवनाचं ब्रीद वाक्य आहे. मी झुकेन ते तुमच्या सगळ्यांसमोर, माझ्या फाटक्या गरीब माझ्या मतदारासमोर, माझ्या गरीब बळीराजासमोर मी झुकेन, पण मला पद आणि प्रतिष्ठा ह्याच्यासाठी लाचारी स्वीकारणारा माझा स्वभाव नाही.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं।